कसे काय मंडळी, तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या नरक चतुर्दशी असा, तर घराकडे दिवाळीची तयारी चाललेली. घराकडे तोरण कंदील लावून घेतलंय. कारेटा पण आणलेली होती. आमच्या बाजूच्या घरात पण कंदील लावूचं काम चाललेला. त्यानंतर आपण येऊन पोचलाव आमच्या गणपती मंदिरात. थंय दुर्वेश, रुद्र, विक्रांत हे नरकासूर बनवत होते. एकदम भारी बनवलेल्याने होतो. नंतर मित्रांनो काकांकडे येलाव तर प्रसाद दादा आणि प्राजक्ताताई इकडे कंदील बनवत होती. त्यानंतर मित्रांनो फायनली कंदील तर तयार झालो. असं दिसत होतो. कमेंट करून नक्की सांगा कसं दिसता. नंतर आम्ही येऊन पोचलाव आमच्या गणपतीच्या मंदिरात. तर इकडे नरकासूर वगैरे बनवून रेडी झालो. अशा प्रकारे लाईटिंग वगैरे ओमकारने केल्यान एकदम छान वाटत होतो. त्यानंतर नरकासूर जाळूक म्हटले अजून खूप वेळा. तर इकडे आकाश कंदील वगैरे उडवत होते. कोण रॉकेट उडवत होता, तर इकडे कोण चक्रा लावित होते. तर त्यानंतर बघितलं तर टायमिंग झालो अकरा पंचेचाळीस. म्हटलं नरकासूर बाहेर घेऊया. तर नंतर असो सगळ्यांनी धरला आणि नरकासूर बाहेर वगैरे घेतला. त्यानंतर छोट्या मंडळींचं एक म्हटले फोटो काढूया. तर छोट्या मंडळींचा एक फोटो वगैरे काढून झालो. त्याच्यानंतर बारा वाजले. तर ह्यो नरकासूर बनवताना दुर्वेश, रुद्र, विक्रांतने ह्यो ज्यावेळी नरकासूर बनवत होते त्यावेळी आतमध्ये बॉम्ब, त्याच्यानंतर रॉकेटा असे प्रकारचे फटाके ठेवलेले होते. त्यानंतर मित्रांनो सकाळी आपण जेव्हा पहाटे लवकर उठतो आणि जेव्हा अंगठ्यानं आपण कारेट फोडतो, तर कारेट फोडूचं कारण असं असा की आपल्या जीवनातील वाईट गोष्टींचा नाश होवो. तर आजच्या व्हिडिओत एवढाच. व्हिडिओ आवडली असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.